मोठ्या संख्येने शेतकरी आटपाडी तहसीलदार कार्यालयावर धडकले. 22 सप्टेंबरला काम बंद आंदोलनाचा इशारा. विटा ते माडगुळे रस्त्यासाठी सक्तीने जमीन घेत मोबदला न देता अन्याय करणाऱ्या प्रशासनाच्या विरोधात शेतकरी सेनेच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा आटपाडी तहसीलदार कार्यालयावर धडकला. मोर्चेच्या वेळी तहसीलदार रजेवर असल्याने नायब तहसीलदार दादासाहेब पुकळे यांना शेतकऱ्यांनी निवेदन देत तातडीने जमिनीचा मोबदला देण्याची मागणी केली. शेतकरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष भक्तराज ठिंगळे यांच्या नेतृत्वाखाली अनेक शेतकरी एकत्र आले होते. त्यांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला की जर 8 दिवसात शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला दिला नाही तर 22 सप्टेंबरपासून रस्त्याच्या कामावर काम बंद आंदोलन करण्यात येईल. त्यावेळी होणाऱ्या कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत प्रशासन जबाबदार राहील. निवेदनात शेतकऱ्यांनी सांगितले की रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी प्रत्येकी 2.50 मीटर इतकी जमीन विना मोबदला घेतली जात असून त्यामुळे त्याचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. नायब तहसीलदार पुकळे यांनी निवेदन स्वीकारून पुढील कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक अमोल खरात यांनी शिस्त राखून मोर्चा शांततेत पार पाडण्यासाठी आवश्यक बंदोबस्त ठेवला होता. तर 22 तारखेपर्यंत मोबदला नाही मिळाला तर शेतकरी आंदोलनावर कामं आहेत.